बच्चूकडून शरद पवारांवर टिकखायक करणं एवढा आणि त्याच्यावर मी बोलणं एवढं काय हे प्रकरण मोठं नाही सर संजय राव तेवीस जागा मागत आहे तर संजय निरूपण यांना विरोध करतोय वंचित आघाडी मी बारा, बारा बारा हे बघा कोण काय मागतंय आहे ह्याच्यावर चर्चा करण्यासाठी मी इथे आलेलो नाही प्रत्येकाला तोंड दिलंय प्रत्येकाला डोकं दिलंय प्रत्येकजण जण आपापल्या डोक्याने बोलतोय आम्ही मात्र जोपर्यंत आम्हाला साहेब फायनल लिस्ट सही करून देत नाही तोपर्यंत काहीच बोलणार नाही राष्ट्रवादी आमदार अपत्रांवर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ता सुनायची तारीख आहे तर एकीकडे शिवसेना संदर्भात देखील ठीक आहे ना जे आहे ते लढू कायद्याने लढू महाराष्ट्राच्या समोर आहे ना जे काय घडलं आहे ते महाराष्ट्राच्या समोर आहे आणि जनतेचं मन आणि कायदा याच्यापेक्षा खूप मोठं आहे शेवटी जनताच्या मनात जे आहे ते तेच महाराष्ट्रात घडणार आहे तुम्ही कितीही कायदा मोडला तोडला आपल्या बाजूने केला तरी शेवटी लोकशाहीमध्ये जनतेच्या मनात जे तेच जनता करून आणते सुप्रिया यांच्या बारामती मतदारसंघात दादा यांच्या पत्नीला उमेदवार साहेब बघू आता एवढी काय घाई लागली तुम्हाला निवडणुका लागलेलं ला नाही काय चिंता करतात सर गेल्या काही दिवसात बसून पाहिल्या तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि राज ठाकरे यांच्या दोघांनाही दोघांनाही एक एक घरचा घरचा चहा चहा आवडतो आवडतो सांगितलं ना तो त्यांचा प्रश्न आहे ना मला काय करायचं कोण कोणाशी युती करतं मी माझ्या पक्षापुरताच मर्यादित आहे दुसऱ्याच्या घरात डोकवण्याची मला नाही सवय राज ठाकरे आणि मुख्यमंत्री यांची वारंवार भेट आहे मी सांगितलं ना दोघांना एक दुसऱ्याच्या घरचा चहा आवडतो किती वेळा सांगू राहुल गांधी यांच्यामध्ये पंतप्रधान होण्याचे कोण आहेत असं राहुल गांधीचे जे नेते कोण प्रणित कोण आहेत नेते असं आहे की मला माझा नेता मोठा व्हावा असं जर एखाद्या कार्यकर्त्याला वाटत असेल तर त्याच्यात चुकीचं काहीच नाही माननीय सुशीलकुमार शिंदेसाहेब हे वर्षानुवर्ष काँग्रेसचे शिलेदार आहेत प्रणिती ही तिच्या वडिलांच्या पावलांवर पाऊल टाकत पुढे जाते आणि जर तिला वाटत असेल की माझा नेता पंतप्रधान होऊ शकतो तर त्यात चुकीचं काय अजित पवारांनी चाळीस स्कॉर्पिओ तर चाळीस बुलेरो म्हणजे टोटल ऐंशी गाड्या गिफ्ट म्हणून दिल्या आहेत एवढे पैसे कुठून आले

लॉजिक काही सर मनोजी पाटीलची आता वीस जानेवारीला आझाद मध्ये या ठिकाणी आंदोलन आहे त्याचा आता प्लॅन देखील बनवला आहे आणि आज शिष्टमंडळाने पाहणी देखील केली तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी देखील मोर्चासाठी परवानगी मिळाली मुंबई पोलिसांकडे गेली असं की जानेवारीपासून महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण खंड खराब करण्याची तयारी सुरू होईल आणि ह्याच्या सगळ्याच्या मागे सत्ताधारी आहेत सत्ताधारीला कोणा कधी कोणाला चढवतील काय करतील हे सांगता येत नाही दे हॅव लॉस्ट ग्राउंड म्हणजे त्यांची जमीन हल्लेली आहे ती हल्लेली जमीन जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये कुठेतरी काहीतरी ठिणगी पडली पाहिजे ही सत्ता हा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे त्याच्यामुळे हे सगळं घडतं तेव्हा मला काय आश्चर्य वाटत नाही मुंबईतील पायाभूत सुविधांना जपानने मोठं योगदान आहे असं देवेंद्र फडणवीस मला दोन हजार चौदा नंतरच्या मुंबईमध्ये आणि दोन हजार चौदाच्या आधीच्या मुंबईमध्ये काही फार फरक झालाय असं मला वाटत नाही दुसरी गोष्ट मुंबईकडे स्वतःकडे एवढा पैसा आहे की ते काही जपानला जाणार नाहीत त्याच्याही वरती जर काही पैसा मिळाला असेल तर तो स्वागत आहे देवेंद्र फडणवीसांचं जपानमध्ये संबंध चांगले जर त्यांच्या मदतीने पैसा घेणार असेल जायकूचा तर त्याच्यात मुंबईकरांचा फायदा आहे म्हणजेच महाराष्ट्राचा फायदा आहे त्याच्यात देशाला देशाच्या इन्कम टॅक्सला फायदा आहे कारण का मुंबई हे सर्व सर्वात सर्वा जास्त इन्कम टॅक्स देणारा प्रदेश आहे बघा शेवटी आम्ही तर जागा मागणारच आहोत पण आमच्या जागा मारे मागत असताना त्या बाहेर चर्चेला येतील आमच्या असे असा गुन्हा आमच्याकडनं घडणार नाही जे मागू ते चार चौघांच्या बैठकीत मागू आणि असल्या गोष्टी बैठकीतच बोलायच्या असतात जेव्हा आपण एकत्र जाणार असं म्हणतो तेव्हा त्या बंद खोलीत शांत चित्ताने आपल्या वरिष्ठांकडे सगळं बैठकीचं वृत्त पोचून बैठक वरिष्ठांची संमती घेऊन अंतिम करायचं असतं असं माझं धोरण आहे त्यामुळे मी या विषयावर कधी बोललेलंच नाही अयोध्येनं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना देखील दिलं आहे कार्याध्यक्ष अलक पवार यांनी असं आहे मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की राम मंदिराचं आमंत्रण हे कधीपासनं एवढं महत्वाचं झालं या देशामध्ये मंदिर प्रवेश बाबासाहेब आंबेडकरांनी करून दिल्यानंतर प्रशास संपलाय हे राम मंदिर कोणाच्या बापाची जाहिजात आहे का आमंत्रण पाठवायला या देशाच्या भूमीवरच बांधताय ना त्या पर्सनल प्रॉपर्टीवर बांधताय का तुम्ही आणि राम हा कोणाचा मालकीचा नाही राम सगळ्यांचा आहे ही जी पर्सनल प्रॉपर्टी करून फक्त चार महिने इलेक्शन